नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
लक्ष्मीनारायण मालू हायस्कूल जयसिंगपूर या प्रशालेचा SSC परीक्षा मार्च 2024चा निकाल 100%. लक्ष्मीनारायण मालू हायस्कूल जयसिंगपूर SSC परीक्षा मार्च 2024 या शाळेचा 100% निकाल लागला आहे. प्रथम क्रमांक पाखरे आदित्य सचिन, 500पैकी 483 गुण, 96.7 टक्क्यांनी तो प्रथम आला आहे. द्वितीय कुमारी मुल्ला सफिया फैयाज, 500पैकी 482 गुण, 96.40 टक्क्यांनी द्वितीय आहे. तर तृतीय कुमारी माने राही संदीप, 500पैकी 481 गुण, 96.20%. परीक्षेस बसलेले एकूण विद्यार्थी 201 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. 90 टक्केवरील एकूण 24 विद्यार्थी, डिस्टिंक्शनमध्ये 88 विद्यार्थी, फर्स्ट क्लासमध्ये 76 विद्यार्थी तर सेकंड क्लासमध्ये 37 विद्यार्थी. 90 टक्केच्या वरील विद्यार्थी आहेत पाखरे आदित्य सचिन 96.60%, कुमारी मुल्ला सफिया फैयाज 96.40%, माने राही संदीप 96.20%, खराडे सलोनी दत्तात्रय 95.80%, सडेकर श्लोका व्यंकटेश 95.20%, कागवाडे प्रद्युमन सूर्यकांत 95.20%, जोशी सोहम संदीप 95%, माने मयुरेश शशिकांत 94.60%, मनेर तजिला शाफिक 94.20%, कोष्टी श्रावणी तात्यासो 94.20%, लोकुरे श्रावणी विकास 94.20%, संकपाळ विनायक श्रीकांत 93.80%, भोसले नेत्रा नितीन 93%, कांबळे सृष्टी बाळासो 92.60%, मुलानी अलिशा मोहम्मद रफिक 92.40%, पुजारी वैष्णवी माधव 92.20%, बुबणे प्राची राजेंद्र 92.20%, यादव अथर्व सर्जेराव 91.20%, कोळी अवधूत संजय 91%, चौगुले आदित्य सचिन 90.80%, निकम प्रणिता प्रवीण 90.60%, माने जान्हवी प्रवीण 90.20%, इंगळे श्रेया सुहास 90.20% तर चव्हाण सृष्टी सचिन 90%. शाळेचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.